झाला जन्म.
नागरी म्हणे समरस झाले.
ऐसे नाम केले जपता हरी.
उच्चारणी मंत्र पया झाले.
पडे भूत बाधा दोन्ही
ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ.
ना करावे असते उपनेत्र.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण
तीर्थव्रत नेमा बाई नाशिकी.
वायाची उपाधी करती.
बाबया कळे रत्नाकर.
आले दादा, बोला. या पटकन जेवायला.
पायऱ्या संभ्रमा घेता भूमीवरी.
बसले का गाडीत?
यत्ना परोपरी
आता जेवायला तर बोलवलं तुम्ही, अजून कसे येईन?
निर्गुण.
विसरले संपूर्ण माझ्या हाती.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण
समाधी हरीचे समसुखे होना.
ना सागर दान दैता
प्रभंजना केली.
एका केशवराजे सकाळ
केली ती अवघी उपाधी.
चौथ्या परमानंदी मन झाले.
ज्ञानदेवी रम्य रमले समाधान.
हरी
हो, घरी का अजून बी तिकडच आहे मग?
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण
नित्य सच्चरित्र हरिपाठ जाशी.
कळी काळ त्याची न पाये
रामकृष्ण उच्चारण करा
कालच्या व्हिडिओ मधला मुलगा कोणाचा होता दादा मग?
पापाचे
हरी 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 मुद्रा शिवाचा.
राम दादा.
भक्ती देवाचा
पाठ नारायण नाम.
पायी जे उच्चारणे
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना
सुनीता, पुढच्या आठवड्यात मी तुझ्याकडे येतोय
नाम हरी केला मुखी.
अभय कुटंबी
दोन तीन दिवस राहण्यासाठी.
देवीचा सन्मान हरी.
सातशे किलोमीटर अंतर सांगली ते बुलढाणा.
देवादी ब्रह्म देवादेवी
आधी मी सामान्य माणूस, मला सुद्धा
सूर्या प्रकाशला
ज्ञानदेवा शिष्य हरिपाठ नेवा.
म्हणून
हाय पाय चालत नाही, फक्त मला
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. हरिमुखी जपे तो नर दुर्लभ.
ची.
वाचे
बर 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 बर.
रामकृष्ण नामे उन्मने साधली.
तयासी लागली सकाळ
वेरूळला आहे. हो का?
हरिपाठे आली.
भाजी भाकरी खायची आहे.
परपंचे म्हणे
हो, या दादा, या, नक्की या.
ज्ञानदेवी रामराव कृष्ण दत्ता.
त्याने दाई दिशा
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
हो का दादा?
पुण्याची गणना
हरिपाठ केली मुखे गायन.
सरकी मस्त आहे वहिनी, पूर्ण झाकून गेल्या होत्या सरकीत.
सांबाचे सांबाचे सापडे लाभ.
पूजन कल्प वैकुंठ
मातृ पितृ सुभद्रा पार.
या माले दादा, नक्की या.
चतुर्भुज नर
ज्ञान गुणगम्य ज्ञानदेवा लागले.
निवृत्ती न देणे
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना
आर्य पुराण हरिनाम कीर्तन.
हरिविना सौजन्य सकाळ उघडले
नरा लागले वैकुंठे जोडी. म्हणून मार्गी गेला तो तिथे मुकला.
हरिपाठी फिरवला
ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी.
राम
ताई, तुम्ही दिलेला ब्ल्यू त्या रवींद्रनं काढून
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना
घेतलास का?
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय
मला काही कळालं नाही रोहन दादा,
जय विठोबा रखुमाई.
जय जय
काय झालं होतं?
वैष्णवाची जोडी.
बुलढाण्याला पाऊस चालू आहे का? नाही दादा, मोहन दादा, पाऊस नाही आहे.
धर्माचे तप एक नाम.
रोहन दादा, मला काही कळालं नाही ते ब्ल्यूचं.
क्रिया कर्म धर्म माया.
हो, सरकी वहिनीपेक्षा मोठी आहे.
ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया कर्म.
हरिविने मन
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना
वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन.
एकनारायण
पापकर्म हरिविना धर्म.
वाऊगाचे तर्मय
हरी केले दुनिया तेथे.
छान आहे, मस्त सरकी. हा,
ज्ञानदेवी मंत्र नाम शास्त्र.
यमे पत्र
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना
काळगोया नाम उच्चारिता.
जाऊ द्या दादा, ब्लूचं काय
पायी
रामकृष्ण नाम सर्वोच्चारण.
रोहन दादा.
जड जीवा तारण
हरिनाम कार्य जिवाळा नामाची.
उपमा त्या दैवाची कोण
चला ठीक आहे ताई साहेब, बाय बाय.
ज्ञानदेवा सांगा झाला हरिपाठ.
नंतर भेटू लाईव्हला.
पुरे जावे कुंठ मार्ग
हो जा, आरामशीर जा थोडं घरी.
मुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना
ते पुण्य म्हणा प्राणी
कोण कोण वहिनी आणि तुम्हीच गेले होते का?
लक्ष
नारायण हरी नारायण हरी.
भक्ती मुक्ती चारी घेईल
हरी विना जन्म नरक जाणा.
यमाचा पावना पणा
ज्ञानदेव पुढचे नैवेद्य साड.
गंगा निवार नाम
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना
सात पाठ तेरा दशकांचा भया.
एकतत्वी काळाचा
त्याचे नवे नाव सोमार्ग.
मच्छिंद्र दादा आले.
तेथे काही परित्राणाला
नमस्कार ताई. नमस्कार दादा. रामकृष्ण हरी ताई साहेब, जय स्वामी समर्थ.
शुद्ध या मनाचा
आज जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण दादा माझ्याकडून.
ज्ञानदेव जय नामे नरक.
रामकृष्ण पंथ करिया
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
विजय दादा, आज लवकर करता?
पुण्याची गणना
हो, आज लवकर चालला स्वयंपाक. फक्त तुला आवडीची
कर्म श्रेयाने म्हणा.
प्रगती राम भाव
डिश करण्यासारखी आहे तीच
सोडल्या भावताच्या संग.
रामकृष्ण लावणी
कर, तीच मला आवडीची आहे.
व्याकरणित गोट खेळ
बर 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 दादा, नक्की
एका कवडीचा बाजार वैकुंठ
ज्ञानमध्ये आणि रामकृष्णामध्ये.
नक्की बाळासाहेब दादा.
मुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
झालं जेवण?
आ
पुण्याची गणना
झालं.
ग्राह्य भगवंती नाही.
घे जेवण करून होय.
हरी उच्चारणे पाहिजे
शिजले ती?
नारायण हरी उच्चार नामाचा.
हम्म.
हम्म.
तेथे कळे काळाचा उदय
शिजले का?
हा.
तुझ्या प्रमाण निर्भय दाशी.
गॅस वाढू ना.
ते देवा
कशाला?
ज्ञानदेव नारायण पाठ.
गॅस वाढू ना.
सर्व भुलावर संत केले
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
जांभळी वाट कोण सांगून होतो
पुण्याची गणना
देव तो नाम दंडदंडे म्हणा.
कोणी तू.
हरी कारण.